श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अठरावा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाप्रसादाने आपण आता स्वामी चरित्र सारामृतातील अठरावा अध्याय श्रवणास घेत आहोत. या अध्यायात समर्थांनी उत्तराधिकारी कोण या महत्वाच्या प्रश्नाचे निरसन कसे केले, दादाबुवांच्या जीवनात सद्गुरूंच्या कृपादृष्टीने ब्रह्मज्ञानाचा दिव्य प्रकाश कसा उजळला आणि अखेरीस त्यांनीच मुंबई गादीवर विराजमान होऊन भक्तांचा उद्धार कसा केला याचे रसाळ वर्णन येते. या लीला समृद्ध अध्यायातून आपण सद्गुरूंच्या पादुका महिमेविषयी तसेच आज्ञापालनाचे दिव्य महत्त्व जाणून घेऊयात. श्री स्वामींची कीर्ती सर्वदूर पसरलेली होती. त्यांच्या तेजस्वी व्यक्तिमत्वामुळे आणि अपरंपार कृपाशक्तीमुळे त्यांच्या भक्तगणामध्ये दिवसेंदिवस वाढ होत होती. स्वामी महाराजही आपल्या कृपादृष्टीने भक्तांचे सर्व प्रकारे कल्याण करत असत. मागील अध्यायात सांगितल्याप्रमाणे एके दिवशी सेवेकरांनी स्वामींना विचारले, स्वामी सुतांच्या गादीवर उत्तराधिकारी म्हणून आपण कुणाची नेमणूक करणार आहात? तेव्हा समर्थ उत्तरले, सध्याच्या सेवेकरांमध्ये मला कोणीही या स्थानासाठी योग्य वाटत नाही. जेव्हा आमच्या मनात येईल तेव्हा मोरपाखरा आम्ही अधिकारी म्हणून नेमू. तुम्ही त्यांची चिंता करू नका. या उत्तरानंतर बऱ्याच वेळा श्री महाराज मोठ्याने मोरपाखरा मोरपाखरा असे उच्चारू लागले. कधी ते रात्रंदिवस याच तळ्यावर असत, कधी म्हणत आमच्या पायाची वीट तू नीट सांभाळ, जतन कर, तर कधी म्हणत आमची वीट तू लपवून ठेवली आहेस, ती आम्हाला द्यायला हवी. या सर्व उक्ती त्या नेहमी स्वामीसुतांच्या मातोश्री काकूबाईंनाच उद्देशून बोलत असत. परंतु समर्थांच्या या गूढ वचनांचा खरा अर्थ तेव्हा कुणालाही कळत नव्हता. दरम्यान स्वामीसुतांचा भाऊ कोकणात राहत असे. सर्वजण त्याला दादा या नावाने हाक मारत. स्वामीसुतांना देवाज्ञा झाल्याचे वृत्त त्यांनाही मिळाले होते, पण त्यावेळेस त्यांचे वय लहान असल्यामुळे त्याला फार काही कळत नव्हते. याशिवाय त्यांची प्रकृतीही बरी नव्हती. खाल्लेले अन्न अंगी लागत नसे, त्यामुळे दिवसेंदिवस ते कृश होत चालले होते. या कारणास्तव काकूबाईंनी त्यांना जवळ घेतले. एके दिवशी त्या त्याला घेऊन श्री महाराजांकडे गेल्या आणि विनंती केली, माझा मुलगा बारीक होत चालला आहे, आपण अमृतदृष्टीने त्याच्याकडे पाहावे आणि त्याला आरोग्य प्रदान करावे. तेव्हा श्री स्वामी महाराज म्हणाले, याला दिवसातून चार वेळा जेवायला घाल, त्यानेच याला आरोग्य प्राप्त होईल. आता याच्या संबंधी अधिक चिंता करू नकोस. स्वामी आज्ञेप्रमाणे काकूबाईंनी तसेच केले आणि खरेच अल्पावधीतच दादाची तब्येत सुधारली. समर्थांची कृपा होताच रोगाचा ठावच कसा लागणार. दरम्यान मोगलाईतील केजगाव येथील नानासाहेब नावाचे एक निस्सीम समर्थ भक्त राहत होते. त्यांनी मोठा द्रव्यव्यय करून तिथे श्रींचा एक भव्य मठ उभारला होता. त्यांच्या मनात असा दृढ संकल्प होता की या मठात स्वामींच्या पादुकांची विधिपूर्वक स्थापना करावी. या हेतूने त्यांनी स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला येऊन काकूबाईंना सांगितले, आम्हाला दादाला सोबत पाठवा, म्हणजे पादुकांची स्थापना होईल. काकूबाईंनी उत्तर दिले, तो अजून अज्ञानी आहे, त्याची प्रकृती नीट नसते, तुमच्याकडे त्याची काळजी कोण घेईल ते सांगा आणि समर्थांनीच आज्ञा दिली तरच मी त्याला तुमच्यासोबत पाठवीन.
म्हणूनच त्या दादाला घेऊन श्री महाराजांकडे आल्या आणि नानासाहेबांची इच्छा त्यांना सांगितली. तेव्हा samarth म्हणाले, दादाला सोबत पाठवून दे, तो अज्ञानी असला तरी आम्ही त्याला सांभाळू. काकूबाईला तरीही दादाला पाठवणे योग्य वाटत नव्हते. तिने आपल्या परीने श्रींना पटवून देण्याचा बऱ्याचदा प्रयत्न केला, पण तेव्हा स्वामी समर्थ म्हणाले, दादाला केसगावला पाठवण्यात तुझे काय जाते? आम्हाला जे योग्य वाटते तेच आम्ही करतो. या स्पष्ट शब्दांनी काकूबाई शांत झाल्या. शेवटी त्यांनी दादाला नानासाहेबांसह केसगावला पाठवले. तेथे मठामध्ये स्वामींच्या पादुकांची विधिवत स्थापना झाली. उत्सव संपल्यावर सर्व मंडळीसह दादा पुन्हा परत आला. यानंतर श्री स्वामींनी आदेश दिला, दादाला सेवेकऱ्यांसह मुंबईला पाठवा आणि ब्रह्मचारी बुवांना त्या गादीवर बसवावे. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे सेवेकऱ्यांनी दादाला सोबत घेतले आणि मुंबईला गेले. तेथे ब्रह्मचारी बुवांनी भेट घेऊन श्रीचा निरोप सांगितला. दादाला गोसावी करून मुंबईची गादी चालवावी, तसेच स्वामी सुताचे कफनी, झोळी आणि हे पवित्र निशाण तुम्ही सांभाळावे अशी श्रींची आज्ञा आहे. समर्थांच्या आज्ञेने ब्रह्मचारी बुवांनी दादाला वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला. ते दिवस रात्र त्याला म्हणत असत, तू गोसावी होऊन गादीचा कारभार चालव. पण दादा अज्ञानी असला तरी अशा गोष्टींना तो नेहमी नकार देत असे. तो नेहमी म्हणायचा, मला या गोष्टी अजिबात आवडत नाहीत. बुवांनी त्याच्या परीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, तरीही दादा तयार झाला नाही. शेवटी त्याला मुंबईहून परत अक्कलकोटला पाठविण्यात आले. मुंबईहून परतल्यावर सेवेकरी दादाला घेऊन जेव्हा स्वामीच्या जवळ आले तेव्हा दादा तंबोऱ्यावर आनंदात भजन गात होता. त्यावेळी समर्थांनी भुजंगास आज्ञा केली, सत्वर माझ्या पादुका याच्या मस्तकी ठेव. भुजंगाने स-, तत्काळ श्रींच्या परमपावन पादुका दादांच्या मस्तकावर ठेवल्या आणि क्षणातच आणि क्षणातच दादाच्या चित्ताला उपरती आली. हृदयात ज्ञानाचा तेजस्वी प्रकाश प्रगटला. अज्ञानाचा अंधकार नाहीसा झाला. तो भजनात इतका रंगला की देहभान विसरून स्वस्वरूपात लीन झाला. त्याच्या अंतःकरणातील सर्व अहंकार क्षणात पळून गेला. हा आहे हा आहे सद्गुरूंचा महिमा. केवळ पादुकांच्या परमस्पर्शाने तात्काळ ब्रह्मज्ञानाची प्राप्ती व्हावी, चित्त ब्रह्मानंदी तल्लीन व्हावे, याहून श्रेष्ठ प्राप्ती जीवनात कोणती असू शकेल? खरोखरच सद्गुरूंच्या कृपांकित असा तो जीव धन्य म्हणावा लागेल. दादाची ही वृत्ती पाहून काकूबाई चकित झाल्या. त्यांनी संतापून विचारले, महाराज, हे तुम्ही काय करता? दादाच्या डोक्यावर पादुका का ठेवल्यात? तेव्हा समर्थांनी ठाम शब्दात उत्तर दिले, या समयी आम्हाला जे योग्य वाटते तेच आम्ही करणार आहोत. तू अकारण बडबड करू नकोस हा. काकूबाई मात्र उद्विग्न होऊन म्हणाल्या, एकाला गोसावी बनवून तुम्ही त्याला संपवून टाकले, तेवढे पुरे झाले नाही काय? त्याचे हे तीव्र शब्द ऐकताच समर्थांना प्रखर राग आला आणि त्यांनी मोठ्याने आज्ञा केली, या बाईला ताबडतोब बेड्या घाला. हे ऐकून दुःखाने व्याकुळ झालेल्या काकूबाई आकांत करू लागल्या. त्यांनी अनेक अपशब्द काढले, कपाळ बळवून घेतले, स्वतःला दोष देऊ लागल्या. पण श्री महाराजांनी त्याकडे किंचितही लक्ष दिले नाही. त्यांनी दादाला गोसावी बनवून त्याला कफनी व झोळी दिली.
दुसऱ्या दिवशी समर्थांनी दादाला भिक्षा मागण्यासाठी पाठवले. हे पाहून काकूबाईंचे हृदय अधिकच व्याकुळ झाले. त्या धावून श्रींच्या चरणावर लोळण घेऊ लागल्या, पदर पसरू लागल्या, करुण याचना करू लागल्या, नाना परीने विनवणी करत त्या शोकमग्न झाल्या. पण त्यांच्या या हतबल अवस्थेकडे पाहून समर्थांना उलट हसू आले. त्यांच्या मनात दादाविषयी अधिक कौतुक निर्माण झाले. म्हणून त्यांनी त्याला प्रेमाने जवळ बोलावून सांगितले, ही तुझी आई पूर्णपणे असमाधानी आहे, जा तिच्याकडे जाऊन भिक्षा माग. दादाने अवश्य असे उत्तर दिले आणि आईकडे गेला. ते दृश्य पाहून काकूबाई रागाने म्हणाल्या, ही तुझी कृती लोकांमध्ये अपवादासारखी ठरेल. भिक्षेचे अन्न खाणे हे कधीही चांगले नाही. हे सगळे चाळे सोडून सुखाने सांसारिक जीवन जगावे. मातेचे बोलणे ऐकून दादा नम्रपणे म्हणाला, आई आई आजपासून मला संसारिक सुखे तुच्छ वाटू लागली आहेत. हे ऐकून काकूबाईचे मन अधिकच उदास झाले. यानंतर दादा गोसावी होऊन स्वामी भजनात पूर्णपणे दंग झाले. काही दिवसांनी तो मुंबईला जाऊन थोरल्या भावाच्या म्हणजेच स्वामी सुतांच्या गादीवर विराजमान झाला आणि संस्थेचा कारभार सांभाळू लागला. या कलियुगात दिवसेंदिवस स्वामींचा महिमा वाढत जाईल हे स्वामीदासांचे सत्यवचन आहे. त्यावर दृढ विश्वास ठेवावा. दोन्ही भावांचे वृत्त महान होते. स्वामी सूत जसे श्रेष्ठ होते तसेच दादाबुवाही तितकेच तेजस्वी आणि समर्थ ठरले. या भूतलावावर जगाच्या उद्धारासाठी जणू विष्णू शंकरांनीच अवतार घेतला होता. श्री स्वामी समर्थ सारामृत हा ग्रंथ म्हणजे स्वामींच्या लीलांची अद्भुत पारख आहे. अशा रीतीने सद्गुरू समर्थांनी दादाबुवांना गोसावी करून आपल्या पादुकांचा स्पर्श देऊन अज्ञानाचा अंधकार नाहीसा केला आणि त्यांना परमसुखाच्या मार्गी नेले. या कथेतून आपण शिकतो की सद्गुरूंची कृपा झाली की मनुष्य अज्ञानी असो वा दुर्बल, क्षणात ब्रह्मरसात लीन होऊन जातो. दोन्ही बंधू स्वामी सूत आणि दादाबुवा हे समर्थांच्या कृपावर्षावाने भक्तिरसात नालेल्या तेजस्वी व्यक्तिमत्वाचे आदर्श होते. स्वामींचा महिमा दिवसेंदिवस वाढत राहो आणि आपण सर्व त्यांच्या चरणी एकनिष्ठ भक्तीने लीन होऊन हीच मंगल प्रार्थना. या पवित्र स्मरणासह श्री स्वामी चरित्र सारामृतातील अठरावा अध्याय येथे पूर्ण होतो. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.